पाटोदा नगरपंचायतचा प्रताप, लाखो रुपयांचे सौर ऊर्जावर चालणारे विद्युत दिव्यांचे खांब बसवले, मात्र महिन्यांपासून चालूच नाही. पाटोदा शहरात लाखो रुपये खर्च करून सौर ऊर्जेवर चालणारे विद्युत दिव्यांचे खांब बसवले, मात्र महिन्यापासून चालू नाहीत. याबाबत सविस्तर वृत्त असे की पाटोदा नगरपंचायत हद्दीमधील क्रांतीनगर भागामध्ये मोठ्या हौशीने नगरपंचायतीने सौर ऊर्जावर चालणारे विद्युत दिव्यांचे पोल बसवले, मात्र बसविल्यापासून एक दिवसही सौर ऊर्जावर चालणारे विद्युत दिव्यांच्या पोलवर विद्युत दिवे लागले नसल्यामुळे त्या भागातील लोक अंधारात राहतात. यामुळे या गंभीर प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी शहरातील नागरिक करीत आहेत. CT India News प्रतिनिधी गणेश शेवाळे.
किती पैसे उचलेले आहेत माहितीत का?
नाही नाही नाही, आम्हाला कशाला माहिती ते.
हा, ह्या प्रभागातील आपल्या माता भगिनी आहेत, ह्यांना लाईटी ही अंधार बघू शकता तुम्ही, पूर्ण लाईट लाईटीचा अंधार पाहू शकतात. ह्या भागामध्ये लाईटीही नाही आणि हे अशा प्रकारे सौर ऊर्जेचे सौर ऊर्जेवर चालणारे स्वयंचलित दिवे बसवलेले आहेत, मात्र हे लागत नाहीत आणि आपण पाहू शकतात.
बोगस काम करते दारू.
तर मित्रांनो, पाटोदा नगरपंचायतने जे दिमाखात सौर ऊर्जेवर चालणारे लाखो करोडो रुपये खर्च करून जे हे विद्युत दिवे बसवले आहेत त्याची काय अवस्था आहे आपण स्वतः जाणून घेऊया प्रभाग प्रभागातील मतदार किंवा नागरिकांकडून. हा नमस्ते, तर ही लाईट लागते का ही सांगा.
नाही लागत. बसल्यापासून एका दिवस लागली नाही. दिवस लागले नाही बसल्या तेव्हा.
आज ही विद्युत दिवे बसून कम लाईट लागली का पोरांनो? मामा लाईट लागली का? ही
फार गरजेचं आहे, विनंती आहे आमची
नाही लागली, काहीच नाही लागली.
हा सगळं सर्व मतदारांना व नागरिकांना विन वाटते की आपल्या प्रभागात प्रकाश पडला पाहिजे, पण हा प्रकाश पडत नाही.
शासनाला. नाही पडत.
हा, यामुळे सर्व नगरपंचायतने जी लाखो करोडो रुपये पैसे
चोरा गाड्या पडायला लागले तिथं, गाड्या पडायला लागले.
बोला बोला बोल भया भया बोल.
चोरा चोरा व्हायची संगत नाही. अजून कुत्रे चावतात, लेकर बाळ आहे तिथे एवढे मोठे. रस्ता रस्ता तर बघा, हा का हा का हा का हे रस्त्याची आव- हे बघा, कचरा कोणती नाही अजून, काहीच नाही.
समस्येला तोंड द्यावं लागतं. लाईट चालू करणं फार गरजेचं आहे, विनंती आहे आमची.
रस्ता नाही, नाले नाही. व आता ही सर्वात मोठी लाईट बसली आहेत, ह्या लाईटी बी चालू नाहीत. ह्या सर्वात गंभीर प्रश्न घेऊन आपण आलो आहोत आणि सर्व प्रभागातील नागरिक आपल्या म्हणणे मांडत आहेत की जोपर्यंत ही विद्युत दिवे मोठ्या थाटात नगरपंचायतने बसवले आहेत पण मात्र लावल्यापासून एकही दिवस हे नगरपंचायतचे सौर ऊर्जावरील दिवे चालू नाहीत, हे आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत प्रभागातील नागरिक.
विनंती, बाकी काही नाही. फक्त कशाला बसवले मग? नाही तर नाही नाही चालू करायची.
जर ही लाईटी लावायच्या नव्हत्या तर बसवल्या का, असा मोठा प्रश्न प्रभागातील नागरिकांकडून उपस्थित होत आहे व नगरपंचायत ह्या लाईटी चालू करणार का, हाही मोठा प्रश्न उपस्थित होत आहे.
कधी चालू करणार?
हो.
कधी चालू करणार?